नमस्कार, अभिमान लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. उपचारासाठी रुग्णालयात जात असलेल्या कारचा मैदा पोखरी जवळ झालेल्या भीषण अपघातात आईसह मुलाचा जागीच मृत्यू झाला असून या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमीपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की विषारी द्रव्य प्राशन केलेल्या भावाच्या मुलाला बीड येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जात असताना कारची ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरसोबत जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात कारमधील माय लेकराचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात आज पहाटे साडेतीन वाजण्याच्या सुमारास बीड परळी मार्गावरील पोखरी फाट्यावर झाला असून या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमीपैकी एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. वडवणी तालुक्यात असलेल्या उपळी येथील नितीन सुभाष वेताळ यांनी मध्यरात्री विषारी द्रव्य प्राशन केल्याचे लक्षात येताच त्याला उपचारासाठी बीड येथील जिल्हा रुग्णालयात स्विफ्ट डिझायर कारमध्ये घेऊन जात असलेल्या आत्या रत्नमाला केशव पवार, आत्याचा मुलगा प्रदीप केशव पवार हे दोघे जागीच ठार झाले, तर प्रमोद चव्हाण, नितीन वेताळ व त्याची आई हे तिघे गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान या भीषण अपघातात आईसह मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने वडवणी तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.
रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.